बघा तर किती कुरकुरीत आवाज येत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळापासून उपवासाचा असा एक पदार्थ जो एकदम पटकन बनवून होतो आणि साधी, सोपी आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे जे तुम्ही 5 ते 10 मिनिटात बनवू शकतात. नमस्कार, आपले स्वागत आहे ममताज खानदेश किचनमध्ये. चला तर मग आपण स्टार्ट करूया आजची उपवास स्पेशल रेसिपी. इथे मी घेतली आहे एक वाटी भगर. ही भगर आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. आपण इथे भगर भाजतो आहे कारण भगर भाजल्याने ती वाळते आणि सहज बारीक होते. मग भाजल्यानंतर आपल्याला तिला एका प्लेटमध्ये काढून 5 ते 10 मिनिटांसाठी थोडं थंड होऊ द्यायचं आहे. भगर थंड झाल्यावर आपण तिला मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून व्यवस्थित बारीक करून घेऊया. मी जे प्रमाण या रेसिपीमध्ये वापरलं आहे न चुकता तुम्ही पण तेच प्रमाण यूज करा, म्हणजे तुमची रेसिपी खूप छान बनेल. आता आपल्याला एका बाउलमध्ये आपण बारीक केलेली भगर, पाऊण वाटी गूळ आणि 1 चमचा खसखस घ्यायची आहे, थोडी इलायची आणि थोडं मीठ घालून हे मिश्रण आपल्याला एकसंध असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, ही रेसिपी गोड आहे तरीही मी ह्या रेसिपीमध्ये मीठ वापरलं आहे, कारण मीठ यूज केल्याने आपल्या रेसिपीची चव ही खुलून येत असते. मी इथे गूळ यूज केला आहे, तुम्ही गुळाऐवजी साखर पण यूज करू शकता. एका कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाऊण वाटी पाणी. त्या पाण्यात मी 1 चमचा साजूक तूप घालते आहे आणि आपल्याला हे पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. मी ह्या रेसिपीमध्ये पाणी वापरलं आहे, तुम्ही पाण्याऐवजी दूध पण यूज करू शकता. आता आपलं पाणी उकडलं आहे, त्यात आपल्याला थोडं थोडं मिश्रण घालत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकही गुठळी राहणार नाहीत आणि आपलं मिश्रण पाण्यासोबत एक व्यवस्थित एकसंध असं मिक्स होणार. आपल्याला हे मिश्रण एका हाताने थोडं थोडं टाकत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. जी वाटी मी पाणी, भगर आणि गूळ मोजण्यासाठी वापरली आहे तीच वाटी मी इथे ओला खोबऱ्याचा किस मोजण्यासाठी पण वापरत आहे. आपल्याला इथे एक ओलं खोबरं घ्यायचं आहे, त्याची काडीपाट काढून घ्यायची आहे आणि त्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून त्याचा किस बनवायचा आहे. हा अर्धा वाटी किस आपल्याला आपल्या मिश्रणात घालून एकसंध असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपलं खोबरं व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपल्याला झाकण ठेवून आपलं मिश्रणाला 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. मधून मधून आपल्याला आपलं मिश्रण बघून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत, जेणेकरून की आपलं मिश्रण हे तळाला चिकटायला नको. आता आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे, त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून थोड्या वेळासाठी थंड होऊ देऊया. मिश्रण थंड झाल्यावर आपल्याला आपल्या दोघा हातांना तूप लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते मिश्रण मळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपण बरोबर घेतल्यामुळे इथे आपली भगर पण व्यवस्थित शिजली आहे आणि आपलं मिश्रण पण अगदी परफेक्ट बनलं आहे. हे मिश्रण मळताना आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाहीये. हाताने आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मळत मऊसूत असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. या पिठाचा आपल्याला निंबा एवढा गोळा घेऊन त्याला हाताने गोल असा लाडूसारखा आकार द्यायचा आहे आणि त्याला हाताने थोडा चपटा करून घ्यायचा आहे. आपल्याला आकार खूप जाडाही द्यायचा नाहीये, कारण तेलात तळताना तो आतून कच्चा राहायची शक्यता असते आणि खूप बारीक पण राहू द्यायचा नाहीये, नाहीतर तो तेलात विरघळतो आणि तुटण्याची पण शक्यता असते. आता बाकीच्या उरलेल्या पिठाचे पण आपल्याला एकसारखे असे गोळे बनवून घ्यायचे आहे.
इथे मी गोळ्यांना गोलाकार आकार दिला आहे, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे पण आकार देऊ शकता. आता हे तळण्यासाठी रेडी आहे. तर तळण्याच्या आधी आपल्याला यांना दोघं साईडने खसखस लावून घ्यायचं आहे आणि मग त्यांना तळायचे. खसखस लावताना आपल्याला त्यांना बोटाने दाब देऊन चिकटवून घ्यायचे, जेणेकरून ते तेलात तळताना निघणार नाहीत. आपण इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपलं तेल एकदम व्यवस्थित गरम झालं आहे. आपण त्यांना मध्यम आचेवर आता तळून घेऊ. आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहे, कारण आपण जर मोठ्या आचेवर तळले तर ते मधून कच्चट राहतात आणि वरूनच ब्राऊन होऊन जातात. म्हणून आपल्याला यांना मध्यम आचेवरच तळून घ्यायचं आहे, कारण यात भगर आणि नारळसुद्धा आहे, तर हे पण आतमधून व्यवस्थित शिजते. लगेचच तेलात टाकल्यावर आपल्याला यांना झारा लावायचा नाही आहे, कारण ते विरघळू शकतात. म्हणून आपल्याला जाणवलं की हे थोडे कडक झाले आहे, त्यानंतर आपण त्यांना पलटायचं आहे. यांना आपल्याला मध्यम आचेवरच गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत दोघं बाजूंनी खरपूस असे मस्त तळून घ्यायचे आहे. यांना आपल्याला 2 ते 3 मिनिटं मधून मधून उलटपलट करून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. हे आता तळून झाले आहे. यांचं तेल निथळून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे ही आपला ओल्या नारळापासून उपवासासाठी बनवलेला स्पेशल पदार्थ हा तयार झाला आहे. तर ही रेसिपी मला सुचली म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. या रेसिपीला काय नाव द्यायचं तुम्हीच मला प्लीज कमेंट्समध्ये सुचवा. हा पदार्थ तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकतात. यात भगर असल्यामुळे तो पचायला हलका असतो आणि पौष्टिक पण असतो. बघा तर किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झाला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या रेसिपीत. धन्यवाद.